नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव वाढणार की मग घटणार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. जर आपण या ठिकाणी सोयाबीनच्या मागणी पुरवठ्याच्या स्थितीचा विचार केला तर सध्या देशामध्ये सोयाबीनची आवक एक लाख चाळीस हजार क्विंटलच्या दरम्यान होत आहे. ही आवक आपल्याला मार्च महिन्यामध्ये आणखीन घटताना दिसणार आहे आणि मार्च महिन्यात एकतीस तारखेपर्यंत सोयाबीनची आवक एक लाख क्विंटलपर्यंत घसरली तर आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट आहे, स्पष्ट मत आहे. यामुळं आपल्याला काय करायचं मित्रांनो की विक्रीचा विचार केला या ठिकाणी सोयाबीनच्या तर सोयाबीनची विक्री आपल्याला इथून पुढे दिवसेंदिवस घटताना दिसणार आहे, कारण जो सोयाबीनचा शिल्लक साठा आहे तो शेतकरी मित्रांकडे आता कमी होत चाललाय. म्हणजे हा एक त्या ठिकाणी जमेचा मुद्दा. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मार्च महिन्यात चीनची सोयाबीन आयात वाढणार हा पण चांगला मुद्दा आहे. ब्राझीलचं सोयाबीन उत्पादन घटले हाही फायद्याचा मुद्दा आहे. आणि पाम तेलामधील प्रचंड तेजी, या सर्व घडामोडींचा विचार केला तर मार्च महिन्यामध्ये एक ते पंधरा तारखेपर्यंत आपल्याला मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन सोयाबीनचा बाजारभाव चार हजार आठशे पर्यंत जाताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. आणि जर पंधरा तारखेनंतरचा विचार केला तर याच्यामध्येच कसा बदल होतोय बघा. पंधरा मार्च नंतर देशामध्ये मोहरीची आवक मोठ्या प्रमाणात सुरू होईल, देशामध्ये निवडणुकीची आचारसंहिता लागेल, त्यामुळे सुद्धा खाद्यतेलावरती एक सेंटिमेंटल दबाव येईल. त्याचबरोबर ब्राझील, त्यानंतर अर्जेंटिना आणि पॅराग्वे या तीन देशातून सोयाबीनची विक्री पंधरा मार्च नंतर मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. यामुळे आपण जर विचार केला तर एक ते पंधरा मार्चपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला चार हजार चारशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान दिसेल आणि पंधरा मार्च ते एकतीस मार्चच्या दरम्यान सोयाबीनच्या बाजारभावात शंभर ते दोनशेची समजा मंदी आली किंवा दबाव आला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. यामुळे विक्रीचा विचार करत असाल तर इथून पंधरा मार्चपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव मजबूत राहू शकतो आणि या मजबूतीमध्ये आपण चार हजार सहाशेच्या भावावर पंचवीस टक्के, चार हजार आठशेच्या भावावर पन्नास टक्के आणि उर्वरित सोयाबीन आपल्या आर्थिक गरजेनुसार विकलं, म्हणजे या तीन टप्प्यात जर सोयाबीनची विक्री केली तर मला वाटते आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.